सावंतवाडीकरांनी मला अनेक वर्ष प्रेम दिलंय, त्यामुळे येणाऱ्या काळात महायुतीची सत्ता नगर परिषदमध्ये दिसेल असा विश्वास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत विचारलं असता Deepak Kesarkar यांनी व्यक्त केला आहे.
सावंतवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीला थोडक्यात आता प्रक्रिया सुरू झाली आहे, म्हणजे आरक्षण म्हणजे प्रभाग वगैरे. पक्षाने सावंतवाडीमध्ये लोकांना उत्सुकता आहे की केसरकरांची सत्ता पुन्हा, म्हणजे गेल्या वेळी भाजपची होती, केसरांच्यामुळे काय तुमची रणनीती असेल किंवा काय आता फॉर्म्युला काय, लोक इच्छुक झाले आहेत भरपूर.
एक गोष्ट अशी होती बघा की अनेक वर्ष लोकांनी प्रेम दिलेलं आहे आणि ते प्रेम तसंच टिकून आहे. मागच्या इलेक्शनला आपल्याला माहिती आहे की अपक्ष उमेदवार उभे राहिले, त्याच्यामुळे अगदी काठावरची लढाई झालेली होती. आता आम्ही दोन्ही पक्ष एकत्र आहेत, त्याच्यामुळे ही निवडणूक व्यवस्थित होईल आणि युतीचं नगराध्यक्ष आणि सत्ता ही सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग तिन्ही ठिकाणी असेल. नाही, समन्वयासाठी संपर्कमंत्री नेमलेले आहेत. संपर्कमंत्री, पालकमंत्री एकत्र बसतील, पक्षाच्या स्तरावरचे जे नेते आहेत ते एकत्र बसतील आणि हा समन्वय घडून येईल. त्याच्यामध्ये काय अडचण निर्माण होईल असं मला स्वतःला वाटत नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.